दाखवतो. आपल्याला जायचं आहे शिर्डीला आणि यांना जे आपले कलाकार त्यांना म्हणायचं आहे शिर्डीला जायचं, तर बघू काय म्हणते ते. अय अरे काय करताय तुम्ही?
आम्ही जेवायला.
जेवण करताय?
जेवण झालं आमचं.
झालं? शिर्डीला जायचं का?
खरंच का?
हा, खरंच जायचंय.
हा? अहो खरंच जायचं का?
खरंच खरंच.
खरं म्हणतो, आवरू का मग आता?
आवरा पटापटा, चला.
बघा.
हा चला, आवरा पटापटा.
हो.
ए, आवरा लवकर लवकर.
शर्ट
आवरा, कपडे बदला, कपडे बदला. ए आवरा, ए आवरा रे पटापटा. तुम्हाला नाही यायचं?
जायचंय.
हा मग आवरा ना पटापटा, चला चला, कपडे बदला पटापटा.
मी कपडे घातले.
कपडे घातले. तर मित्रांनो आपल्या आर्यननी कपडे घातले आहे, पहिलेच त्याची तयारी आहे. कुठेही जायचं असलं त्याचं म्हणजे तयारी राहते. तर तुम्हाला यायचंय का मग? लवकर आवरायचंय का? हा राजनी कपडे बदलले पण.
चाललो.
तर मित्रांनो आपल्याला जायचंय शिर्डीला जायचंय, तर शिर्डीला भेटूया आपण. शिर्डीला जायचं, शिर्डीला चला शिर्डीला जातो तुम्हाला घेऊन.
हो. चला.
तर या ठिकाणी अनिल आणि अनिलची बायको पण राहते, तर आपण त्यांना सुद्धा म्हणूया शिर्डीला यायचं का, तर काय म्हणत्या, प्रतिक्रिया कशी येते त्यांची पाहू. अय तुम्हाला शिर्डीला यायचंय का? आम्ही चाललोय मग, चालत्या का? आवरा मग पटापट, आवरा आवरा पटापटा.
लगेच लगेच.
लगेच तुला यायचंय का? तर हा छोटा आर्यन आहे, तर आणि आर्यन आणि आरू हे दोघं या ठिकाणी आहे. तर दोघंही यांचे मित्रांनो याला आम्ही आर्या म्हणतो आणि याला आर्यन, हे दोघांचं आर्या आणि आर्यन असे दोघांचे नाव आहे. तर या ठिकाणी यांचे मला वाटतं यांनी ऐकलं होतं वाटतं पहिलंच, तर यांचे कपडे काढायचं काम पहिलंच चालू आहे. तर नेतो आपण यांना आज शिर्डी फिरायला, बघूया तुम्हालाही नेतो मित्रांनो. तर चला आमच्यासोबत शिर्डीला. तर मित्रांनो मी केली आंघोळ आणि आता मी माझा थोडंसं केस वगैरे बनवणार आहे. तर मला कंगवा सापडत नाही आहे, तर कंगवी कुठं आहे तर बघायला पाहिजे. तेल मी थोडंसं तेल लावत आहे या ठिकाणी आणि आता माझी ही गडबड चालली आहे थोडंसं. आर्यन तुला पण लावायचं आहे का? आर्यन पण थोडासा तेल लावत आहे, लावून घे चल. तर लवकर लवकर जायचं आपल्याला. तर मित्रांनो आमची तयारी झाली आहे शिर्डीला जाण्याची. आज अचानक ठरलं आहे शिर्डीला जायचं, तर तुम्हाला घेऊन जातोय शिर्डीला साईबाबाच्या. तर मित्रांनो या ठिकाणी बघा राज आणि राधाची सुद्धा तयारी झालेली आहे आणि बाहेर बघूया आपण कोण कोण आलंय. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता गाड्या सुद्धा तयार झालेल्या आहे, आपल्या 3 गाड्या इथं तयार झालेल्या आहे. आपल्याला जायचं आहे शिर्डीला. तर अकबर सुद्धा आलेला आहे आता. तर आपल्याला जायचं आहे शिर्डीला. तर मित्रांनो तुम्हालाही नेत आहे आम्ही शिर्डीला, तर चला आमच्यासोबत शिर्डी. भनक पडली की आम्ही शिर्डीत जाणार आहे, तर लोक जमा झालेले या इथे. या बघा, हा हे बघा, नुसतं माहिती झालंय की शिर्डीला जाणार आहे. तर हे बघा हे मागं लागले आमच्या, हे बघा हे बघा, हे बघा हे लागलेले आमच्या मागं.
चला
तर यांनाही आता ओढत ताडत न्यावं लागणार आहे.
आम्ही मागं नाही लागलो, आम्ही तुम्हाला पुढे घालू राहिली.
म्हणजे आम्हाला पुढं घालता येईल का?
हा, म्हणजे कार्यक्रमाला जायचं आपल्याला तिकडे, पुढं तुम्हाला पाठवणार, आम्ही पाठीमागून येणार.
असं आहे का? अच्छा. तर या ठिकाणी बघा, संजू भाऊ सुद्धा मागं लागून आलेले आहे आमच्या. तर शिर्डीला निघणार आहेत. आणि हे बघा इकडे आपल्या तुम्ही बघितला असेल व्हिडिओमध्ये यांना, हे आपल्या कंपल्सरी सोबत असतात.
जाळी काढायला
आणि आणि हे बघा, हे एवढे जण जमले, आता बरेच जण आहे.
काय तोंडात गेला होता.
तर चालूया आपण शिर्डीला. तर मित्रांनो, या ठिकाणी सर्वजण जमले आहे, सर्वांची तयारी झाली आणि सर्वांना जायचं आहे शिर्डीला. मित्रांनो, हे बघा, आता आम्ही निघायच्या तयारीमध्ये आहे, जायचं आहे शिर्डीला. तर गाड्या या ठिकाणी काढत आहे. तर आम्ही निघत आहे आता. हे सगळेजण बाहेर निघाले, तर तुम्हालाही नेत आहे. तर तुम्ही आमच्यासोबत असेच बनेल राहा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट जरूर जरूर करा मित्रांनो. आहे आता तर सर्वजण गाडीवरती बसत आहे आणि निघालेला आहे. ए, इकडे बघा रे इकडनं. चलो, बाय बाय करो. चलो, तर निघाले आहे आम्ही शिर्डी को.
रोडला चाललो आहे.
तर तुम्ही सर्वजणांनी आमच्या मागे यायचंय का? विचार विचार विचार, यायचं का आमच्या मागे?
तुम्हाला पण यायचं असेल तर आमच्या माग मागे चला.
हा, या. तर मित्रांनो, हे बघा, आपण आलेलो आहे आता समजा अर्ध्या रस्त्यामध्ये आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता ते सुंदर असं वातावरण आहे आणि डोंगराच्या भागामध्ये आपण पोहोचलेलो आहे. हे आपण बघू शकता. ते आलो आहे आता डोंगराच्या भागामध्ये आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता, या ठिकाणी थोडासा आनंद डोंगराचा घेत आहे. तर तुम्ही बघू शकता, या ठिकाणी थोडासा आनंद डोंगराचा घेण्यासाठी थांबलेलो आहेत आम्ही आणि एक गाडी आपली मागं राहिलेली आहे, तर ती येऊस तर आपण इथं थोडंसं थांबणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी खूप सुंदर असा वातावरण तुम्ही बघू शकता, खूप छान वाटत आहे. तर माझ्या मागं बघू शकता तुम्ही, नजारा किती सुंदर आहे. तर आम्ही या ठिकाणी थोडीशी हवा खाण्यासाठी थांबलो, कारण की आपली एक गाडी मागं आहे आणि तिची वाट पाहत आम्ही थांबलेलो आहे. तर कसं वाटतं मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल आजचा. तर चालूया आपण थोडंसं पुढं आता, परत डोंगरामध्ये थोडंसं जाऊया. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता या ठिकाणी आर्यन बघा कसा झोपला. प्रेम सुद्धा बघा, या ठिकाणी प्रेम सुद्धा आलेला आहे. आता प्रेम सुद्धा झोपला आहे बघा तुम्ही, आनंद घेत आहे हे डोंगराचा. तर आर्यन बघा लघवीसाठी गेलाय का काय, काय पक्षी पकडत आहे काय तरी. हा, ते बघ, मजाच घेऊया आपण, मजाच घेऊया आपण. काय करत होता तुम्ही? <laughs> केस त्याने माझे केस उपटले डायरेक्ट.
लाईव्ह व्हिडिओ चालू आहे यांचा.
खूप केस गेलेत माझे असे बरेचसे. हे बघा, तुम्ही बघू शकता कॅमेऱ्यामध्ये.
काय कुस्ती खेळायला तिथे?
असे असे केस, खूप खूप जास्तीत जास्त केस गेलेत माझे. पूर्ण त्यांनी डायरेक्ट उपटूनच टाकले ते बघा. इकडनं तुम्हाला दाखवतो परत. हे बघा, हे बघा, हे केस पूर्ण उपटून टाकले माझे त्यांनी. तुम्ही बघू शकता.
कोणचे काढलं? आरू आहे बाय.
हो, आमचं बी काढा की.
निघून आले.
मी लघवीचा त्याचा फोटो काढत होतो आरूचा, तर त्यांनी माझे एवढे केस उपटले. नालायक आहे हा, नालायक. काय यांना जीव लावाय असं काही? हे मुलं अशी हे माझे असं हाल करतोय. तर कसं तुला जीव लावायचा रे? तुझ्या मम्मीसोबत देऊ का काढून तिकडे? मम्मीकडे पाठवून देऊ का तुला? हा, आता आता केस पकडतो का परत? परत पकडतो का? मूर्ख कुठला. आपली दुसरी गाडी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. ही आपली दुसरी गाडी सुद्धा आलेली आहे. ते आले तर आताच आणि या ठिकाणी आम्ही थांबलो तो. चला का? तर मित्रांनो, आम्ही आता शिर्डीच्या जवळजवळ म्हणजे आपल्या विमानतळाजवळ आलेलो आहोत आणि तुम्ही बघू शकता इकडे विमानतळ दाखवू इकडे. हे बघा विमानतळ मागच्या बॅक साईडला. तर विमानतळावरती पोहोचलेलो आहोत आम्ही दापोलीजवळ. तुम्ही बघू शकता किती भाविक भक्त या ठिकाणी थांबलेले आहे विमानतळाजवळ. तर तुम्हाला मी दाखवू इच्छितो. तर या ठिकाणी आपण बघत आहात, हे बघा, या ठिकाणी किती भाविक भक्त थांबलेले आहे. तर हे शिर्डीला जाणारे आहे सर्वजण. तर हे बघू शकता आपण. तर मित्रांनो, आपण पोहोचलेलो आहोत आता शिर्डीमध्ये. तर तुम्ही बघू शकता हे पाटी आणि हे झाले गेटची एंट्री. शिर्डीमध्ये पोहोचलेलो आहे आपण. इथं थांबवली आपण गाडी आहे पाटी. शिर्डीमध्ये आपण पोहोचलेलो आहेत आणि इथून आता जायचं आपल्याला आतमध्ये प्रवेश करायचा आहे. तर निघूया मित्रांनो आतमध्ये जाण्यासाठी. हा मित्रांनो, आम्ही आहे आता 200 रूमला आणि या ठिकाणी आम्ही जाणार आहे. आमचं एक पेशंटसुद्धा आहे या ठिकाणी, तर आम्ही त्या पेशंटला सुद्धा भेटायला जाणार आहे. तर या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत आता. तर जायचं कुणीकडे आहे तर बघूया. ह्या एका मित्राला माहिती आहे, तर त्याला विचारू. तर चौकशी करतो आणि आपण निघूया तिकडे. तर मित्रांनो, आम्ही जेवणासाठी या ठिकाणी आलेलो आहोत आणि मी इथं पहिले वेळ आलेलो आहे, कारण मी इथं आलो नव्हतो पहिला. तुम्ही बघू शकता या ठिकाणी हाताने जेवण घ्यायचं आणि हातानेच आपली प्लेट उचलायची असं पद्धत आहे. की इथं मी पहिलं कधी आलेलो नाही, शिर्डीमध्ये आलेलो आहे, पण असं पद्धत मी पहिली वेळ इथं बघत आहे. तर मला इथं खूप आनंद वाटेल, जेवणाचा खूप आनंद घेता येईल. तर आपण जाऊया आता इकडे. तर लाईन ही तुम्ही बघत आहे, माझ्या मागे ही लाईन लागलेली आहे. तर आपण जाऊया इकडे, चलो. या ठिकाणी आपण घेतलेलं आहे जेवण. तुम्ही बघू शकता, असं जेवण घ्यावं लागतं या ठिकाणी. ह्या ठिकाणी आपण पहिली बार आलेलो आहोत. इथं इथं उन्हात बसून ना, उन्हात.
तर या इकडे इकडे या. तर या ठिकाणी सर्वांनी जेवण घेतलेलं आहे, आपण बघूया. बसू इथं इथे. तर आपण बघू शकता, खूप छान या ठिकाणी सर्वजण बघा आपल्या आपल्या प्लेटी घेऊन. अजून बरेचसे मित्र आपले मागे थांबलेले आहेत, तर त्यांना वेळ आहे, तर ते आलेत. राजा राणी आपली. तो हाय गाइस, जो हिंदी समझते हैं उनके लिए तो हमने लिए हमारा खाना और ये आ चुके हैं हमारे पीछे से भी. ये देखिए, ऐसे खुद प्लेट लेने पड़ती है, खाना भी खुद ही लेना पड़ता है. और आ चुके हम इधर, आ जाओ इधर. तो ये बैठ चुके हम सब लोग यहाँ पर बैठ चुके हैं सब लोग अभी. तो मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता, खूप मोठं भव्य असं या ठिकाणी. तर मित्रांनो, आपण आलो इथं एक्सपोमध्ये, शिर्डीमध्ये एक्सपो भरलेला आहे. तर त्या ठिकाणी तो तुम्ही बघू शकता भव्य. या ठिकाणी 1000 रुपये तिकीट आहे एका माणसाची एंट्री आतमध्ये जायचं असेल तर. आणि आम्ही थांबलेलो आहे इथं थोडासा गॉटमॅट करण्यासाठी. तर बघू काय होतं. तर मित्रांनो, आपण चाललो आहेत आता दर्शनासाठी. तर या ठिकाणी तुम्ही आमच्या मागं बघू शकता, तर एक नवीनच साईबाबाचं या ठिकाणी हे उभारलेलं आहे आणि आम्ही आता चाललो आहे दर्शनासाठी. तर खूप मोठे गर्दी या ठिकाणी आपण बघू शकता. तर गर्दी आहे, तर आपण मुख दर्शन घेणार आहे. तर मुख दर्शनासाठी तुम्ही समोर बघू शकता, बघू शकता, प्रचंड गर्दी अशी आहे मित्रांनो. तर हा, तर आपल्याला मुख दर्शनासाठी आपण चाललो आहे. तुम्ही बघा, किती गर्दी आहे. याचं काय चाललंय बघा. तर आपण आलेलो आहे चावडीमध्ये. हे बघा, या ठिकाणी साईबाबाची चावडी आपण बघत आहात आणि चावडीमध्ये आपण आलेलो आहोत. ते या ठिकाणी आपल्याला जायचं मुखदर्शनासाठी. तर मित्रांनो, जाऊया इकडे.
Bye bye, tata tata, see you, see you.
आतमध्ये जाऊ दिलं ना, मोबाईल घेऊन नव्हतं जाऊ दिलं आणि मग आम्ही दर्शन करून आलोय. तर आता जात आहे आपण आपल्या घराकडे. तर जाऊया घराकडे. तर मित्रांनो, हे बघा, चावडीमध्ये आपण आहे आणि चावडीमध्ये साई बाबाच्या चावडीत आहे. तुम्हाला आतमध्ये दिसते का नाही मला नाही कळत आहे, पण हे इथं बघा, इथे बघा, इथं आतमध्ये बघा, चावडीमध्ये. थोडक्यात तुम्हाला दाखवतो मी. इकडं आतमध्ये बघा तुम्ही. तर साईबाबाची चावडी, ज्या ठिकाणी साईबाबा बसत होते तिथं आपण आहोत. आतमध्ये आपण मुखदर्शन घेतलंय आणि आता निघालोय आपण घराच्या दिशेकडे. तर जाऊया, चला. तर ही आपल्या साईबाबाची शिर्डी. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर या ठिकाणी आहे. तर हे बघा. तर मित्रांनो, ही या ठिकाणी तुम्ही बघू शकता किती सुंदर सुंदर दुकाने लागलेले आहेत. आपण आहोत या दुकानाच्या समोर, मंदिर आहे आपल्या समोर, तुम्ही बघू शकता आपल्या साईबाबाचं मंदिर. हा कळस, हा जो आहे तो कळस आहे, तुम्ही व्यवस्थित बघू शकता, तुम्हाला दिसत असेल तर. हो, तर आणि या ठिकाणी आपण आहेत बाजारामध्ये, पेठामध्ये. तर बघा किती सुंदर असे दुकानं या ठिकाणी लागलेले आहेत. जर तुम्हाला साईबाबा दर्शनाला यायचं तर या दुकानामध्ये नक्कीच विजिट करा. खूप खूप सुंदर अशा या ठिकाणी खरेदीसुद्धा तुम्ही करू शकता. तर हे आपल्या साईबाबाचं मंदिर आणि या ठिकाणी तुम्ही कळस बघू शकता. खूप छान. आणि आपल्याला जायचं आता या गल्लीत. तर कुठे गेले ते आपले राज? आणि या ठिकाणी आपण बघू शकता किती किती मस्त मस्त दुकान आहे ना, छान आहे. इकडे बघा, खूप सुंदर असे दुकानं. आपण या ठिकाणून आता शिर्डीतून निघालेलो आहोत आणि शिर्डीतून आपण चाललो आपल्या रस्त्याला, आपण चाललो आहे पायी पायी. गाड्या आपल्या खूप दूरवरती उभ्या आहे. जाऊया गाड्याकडे. तुम्ही बघू शकता भव्य असं साईबाबाचं एक स्मारक उभं केलेलं आहे, हे तुम्ही बघू शकता आता. तर सुंदर आहे, खूप छान. तर मित्रांनो, मधीच मिळाला एक सुंदर असा डॉग आणि आम्ही त्याला बघून खूप म्हणजे आम्हाला खूप छान वाटलं त्याला बघून. आणि एकटाच बसलेला होता आणि त्याला बघून सर्वजण चकित झाले होते. त्याचा व्हिडिओ काढला आम्ही आणि तो आहे शिर्डीमध्येच. आणि हे बघा एक खूप छान डॉग. लोक माणसाला जीव नाही लावत पण एवढं कुत्र्याला जीव लावतात आता. तर माणूसच कुत्र्याला फिरवायला लागलेला आहे. तर या ठिकाणी आरू मला काही काही मागतच राहतो. खूप खर्च केलेला आहे या ठिकाणी आणि नुसता घेत घे म्हणतच राहतोय नुसता. मी त्रासून गेलो आता, काय काय घेऊ असं झालंय मला. तर जाऊया गाड्याकडे. पोचलेलो आहे गाड्यापाशी आपल्या आणि आता निघायचं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला घेऊन जाता आता घरी. घरीपर्यंत आपलं तुमचा व्हिडिओ, आपला हा व्हिडिओ आपण तयार केलेला आहे. लांडगा, तो लांडगा बघा, लांडगा, थांब, ते बघ लांडगा. आणि किती जवळ आहे आमच्या बघा. आम्ही गाडीवर थांबलोय, तो थांबतोय तिथं.
ते तिकडे लांब घेऊन बसले.
आणि त्या तिकडं पण आहे, पुढं पुढं पण आहे.
त्याची
पुढं पण आहे. ते बघा लांडगा चालला आहे लांडगा. तर रस्त्यावरतीच होता पण तो काही असं म्हणजे चॅप्टर दिसत नाही. मला वाटतं त्याचं थोडंसं तब्येत बरी नाही नसेल आणि त्याच्यामुळं तो थोडासा बिमार असल्यावानी करतोय.
त्याच्याकडे करा कॅमेरा. चला.
धरून बिरून.
तर तुम्ही बघू शकता.
लांडगे. घ्या, मी धरतो. हा. थांबा, थांबा, थांबा.
कर रेस, रेस कर. तर बघा, हे बघा, हे इथं एक आहे. हळू हळू घे रे, रेस नको. तर मित्रांनो, मधीच रस्त्याने येता वेळेस, घरी निघता वेळेस आम्हाला दिसलं रस्त्यामध्ये दोन लांडगे आणि ते होते आमच्या जवळ खूप आणि आम्ही खूप घाबरलो आणि नंतर ते आमच्या थोडेसे लांब गेल्याच्या नंतर आम्ही त्यांचा बनवला आहे व्हिडिओ. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर लाईक, शेअर, कमेंट जरूर करा मित्रांनो. दोन्ही पण लांडगे आहे. तर दोन प्राणी आपल्याला या ठिकाणी दिसलेले आहे मित्रांनो.
त्याच्या जवळ करा ना पप्पा, जवळ. त्या मित्रांनो, लांडगं.
लांडगा बघा मित्रांनो, लांडगा कुठे गेला, कुठे गेला?
काय झाला?
तर चाललाय पळून. मित्रांनो, आपण पोहोचलेलो आहोत आता घरी आणि हे बघा, या ठिकाणी सर्वजण थंडीनं खूप गारठले आणि सर्वजण शेकत आहे. तर सर्व गारठलेले आहे आणि या ठिकाणी शेकोटी बनवलेली आहे, सर्वजण शेकत आहे. <laughs> तर मित्रांनो, आणि मधीच आलाय आपल्या, काय होतं ते लांडगं होतं, कोल कोल आपल्या मधीच येता वेळेस आपल्याला भेटले कोल. तर नक्कीच बघा, व्हिडिओ जर आवडला तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका मित्रांनो.